नाही ना, तसं नाही, तिथूनच
भगवंताला प्रणाम.
भगवान baba hanuman ji को प्रणाम. महान त्यागी baba jumdev ji को प्रणाम.
परमात्मा.
परमात्मा
परमपूज्य परमपूज्य परमात्मा सेवक मंडळ टिमकी नागपूर, नागपूरच्या वतीने बाबांच्या आदेशानुसार भगवान baba hanuman ji यांना माझा प्रणाम. तसेच महान त्यागी baba jumdev ji यांना माझा प्रणाम. आपली सर्वांची आवडती आई वाराणसी यांना माझा प्रणाम.
जवळ जवळ पकडा थोडं, जवळ पकडा.
माझे मार्गदर्शक मेश्राम काकाजी यांना माझा नमस्कार.
काही नाही.
आणि सर्व सेवक सेविका बाळगोपाळ यांना माझा नमस्कार.
बाई ते करकर करते त्याचं ते हे होते थोडस समोर ये.
थोडं साईडला आहे,
इकडे येऊन जा, तिथं तसं
ए, इकडे येते येते.
साईडला इकडे
इकडे येऊन जा.
तू इकडं ए, तू इकडं.
अगे जवळ आणून जा.
बसतो खुर्चीवर मी.
हा बस.
आणि मी आम्हाला मार्ग घ्यायसाठी 20-22 वर्ष होऊन गेलं. मार्गासोबत मी जोडली होती, तरी पण माझ्या पतीला दारूचे व्यसन सुरू होते. आणि मी देवाजवळ दिवा लावत होती भगवंताजवळ, चुकी माझी पण झाली आहे. आणि ते दारू पिऊन येत होते, हे माझ्याने पुष्कळ चूक झाली. भगवंत मला क्षमा करावे,
ते जवळ धरा, तुम्हाला दारू टाका लागते, जवळ धरा. फू फू नका करू, अशी जवळ धरा त्याला, माईकला जवळ धरा.
भगवंत मला क्षमा करावी, कारण माझ्याने पण चूक झाली. माझे पती दारू पिऊन येत होते, घरी तमाशा करत होते. मग मला पण मी म्हटलं मी भगवंताला सोडत नाही, मी काही कोणतं दुसरं भगवंत घरामध्ये ठेवत नाही. तर तरी हे म्हणे आपल्याला काही फायदा लागून नाही राहिला म्हणे, तू करत बस, असे मला म्हणत होते. मी म्हटलं नाही, म्हटलं आपण ह्याच करू म्हटलं. असं करता करता आमचे पुष्कळ दिवस आमचे लवटून गेले. ह्या मार्गामध्ये आले, आमचे दुःख पुन्हा लवटून मला यायला लागले. इतके दुःख आले की माझ्या पतीचे 3 वेळा ॲक्सिडेंट झाले. त्यानंतर माझे 3 बोटं कटले. त्यानंतर आणि पुन्हा विचार केला आणि पुत्र संतान नाही होती मला. पुत्र संतानसाठी मी या मार्गामध्ये आली होती. अजून असंच माझ्या बहिणीच्याकडे तिला मुलबाळ होते 2. तिसरा ते म्हणे की नाही म्हणे नलू, मला म्हणे तू पैसे दे म्हणे, मी ऑपरेशन करतो. तर मी म्हटलं नाही म्हटलं, मी काही देत नाही म्हटलं, मी भगवंताला मागून राहिली तर भगवंत मला काही देऊन नाही राहिला म्हटलं, जे होईल म्हटलं ते मला देशील, मुलगा होईल तर माझे जोत लावणेवाला राहील म्हटलं, मी त्याच्या नावाने हा जोत घेईन, कारण माझे पती दारू पिऊन घेते आणि ते काही हा मार्ग करणार नाही, असं मी भगवंताजवळ शब्द ठेवला होता. तो भगवंताजवळ शब्द ठेवला, ते असे करता करता दिवस काही लोटून गेले. मग त्यानंतर हा मुलगा झाला. हा मुलगा झाला तो मी याला मग लहान होता, 8 वर्षाचा होता, त्याला मी आपलं घेऊन आली घरी. त्याच्यासाठी गाय वगैरे घेतली, त्याला त्याचं पालन पोषण केलं आणि आज तो 18 वर्षाचा झाला, त्याच्या नावाची ज्योत दिली. आणि नागपूरवरून आम्ही आलो, तिथे मी नागपूरला गेली होती माझ्या भाच्याच्याकडे, तिथे नागपूरला गेली होती, तिथे माझी तब्येत खराब होऊन गेली होती. तर मी माझ्या ताईकडे होती, मोठ्या ताईकडे. तिथे गेली तर तिथे खूपच तब्येत खराब होती. म्हणजे दोघं मुला मुलीला घेऊन गेली होती नागपूरला. तिथे मग तब्येत पुष्कळ खराब झाली. तर मी तिथे सांगितलं भगवंताजवळ, बाबा माझ्याने चूक तर झालीच आहे, पण आता माझा मुलगा 18 वर्षाचा झाला आहे, तर मी घरी जाऊन तिथे कार्य घेईन, तिथे जाऊन चंद्रपूरला. तर मी काकाजीजवळ गेली, मग चंद्रपूरला आली, काकाजीला सांगितलं. सांगितल्याच्या नंतर मी हा मार्ग पुन्हा घेतला. तेव्हापासून आम्ही हा मार्ग चांगल्या रीतीने करून राहिलो आणि भगवंत आमच्या घरी आता सर्व चांगलंच चांगलं आहे. त्यागामध्ये माझ्या पोरांचं थोडंसं पोट दुखत होतं, 8 दिवस त्याग खतम होत आला होता. त्यावेळेस पोराची इतकी तब्येत खराब झाली होती, हा खूप पोट दुखत होता, खूप पोट दुखत होता. मग त्यानंतर मी भगवंताला सांगितलं, काकाजी पण आले होते, काकाजीला सांगितलं. मग त्याला एका तासानंतर याला आराम लागला आणि तो चांगला झाला. आमचे त्याग मग चांगले झाले.
काय झालं त्याला?
याचा पोट दुखत होतं, पोटामध्ये का, मी म्हटलं गोळ्या आहे का का म्हणून असं मी समजत होती. पण मम्मी म्हणे आखरी आता दवाखान्यात चालतं. मी म्हटलं नाही, भगवंतावर भरोसा ठेव. भगवंत बाबा म्हटलं आता तुम्ही मारा या टारा म्हटलं माझ्या पोराला, म्हटलं आता आम्ही त्यागाचे कार्य घेतले आहे, तुम्हीच पहा म्हटलं. तीर्थ दिलं त्याला 11 3 7 तुकाचं, त्याला आराम लागला.
बरा झाला मग.
हो, चांगला झाला. मग
त्यागाचे किती दिवस राहिले?
त्यागाचे आम्ही 2 वेळा त्याग घेतला, 2 वेळा त्याग आमचं हे झालं, तिसऱ्यांदा त्याग आमचं चांगलं झालं. आता आम्ही सुखी आहोत. इतके 2 शब्द बोलून मी आपलं इथेच थांबवतो. माझ्या बोलण्यामध्ये काही चूकभूल झाली तर तुम्हाला क्षमा करावी, आई बाबा मला क्षमा करावे. सर्व सेवक सेविका नमस्कार.